नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती विशेष खुसखुशीत करंजी कशी बनवायची. जर तुम्ही या पद्धतीने पीठ मळून घ्याल तर नक्कीच अगदी खारीसारखी खुसखुशीत करंजी तयार होईल. तर करंजी कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण करंजीचे सारण तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक 2 वाटी सुक्या नारळाचा किस घालायचा आहे. आता इथे मी हा नारळाचा किस मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही इथे सुका नारळ किसणीने किसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी खाताना सारणाचा खमंग असा वास येतो. आता एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. हे परतून झाल्यानंतर इथे आपण एका प्लेटमध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे परतून घेतलेलं खोबरं एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे या पद्धतीने पसरून ठेवायचं आहे. यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने एक 2 ते 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. आता हा रवासुद्धा आपल्याला छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर इथे आपला हा रवा पटकन भाजून होतो.
आता हा भाजून घेतलेला रवासुद्धा आपण जे खोबरे बारीक करून भाजून घेतलेला आहे त्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण यामध्ये काढलेला आहे. आता रवा आणि हे सुकं खोबरं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी पिठी साखर यामध्ये घातलेली आहे. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता 1 वाटी पिठी साखर घातल्यानंतर 1 चमचा वेलची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. यानंतर इथे आपल्याला हे हाताच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण व्यवस्थित छान असं तयार होईल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. तयार झालेलं सारण आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे आपण करंजीसाठी कणिक तयार करून घेऊयात. एका बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटीला थोडासा कमी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स केल्यानंतर ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी कडकडीत गरम तेलाचे मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी हे तेलाचे मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे सुरुवातीला चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हाताच्या साहाय्याने हे आपल्याला मोहन या मैद्याला छान असे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी छान अशी खुसखुशीत तयार होईल. एक 2 मिनिटांपर्यंत इथे आपण हे छान असं मोहन मैद्याला चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर गरजेनुसार पाण्याचा वापर करत इथे आपल्याला ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे.
आता इथे कणिक छान मळून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनिटांसाठी छान अशी भिजून द्यायची आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर इथे आपली ही कणिक चांगली भिजलेली असेल. आता पुन्हा एकदा आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता यामधील एक छोट्या आकाराचा गोळा इथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा, हव्या त्या आकाराचा गोळा काढून घेऊ शकता. आता इथे हा गोळा काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला करंजीसाठी पारी लाटून घ्यायची आहे. इथे मी करंजीसाठी पातळ अशी पारी लाटून घेते. सुरुवातीला इथे आपल्याला या चॉपिंग बोर्डवरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि ही पारी ठेवून इथे आपण ही पातळ अशी पारी लाटून घेणार आहोत. आता ही तयार केलेली पारी इथे आपण करंजीच्या साच्यामध्ये ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा सारण छान असं या पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आता सारण भरल्यानंतर इथे आपण याच्या कडेला थोडंसं पाणी किंवा दूध लावून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी तेलामध्ये फुटणार नाही. इथे मी थोडंसं पाणी या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पारी या पद्धतीने दुमडून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी आपली इथे ही करंजी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व करंज्या तयार करून घेणार आहोत. इथे मी एका साईडला कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच या करंज्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि या करंज्या मस्त अशा गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.